तर नाशिकमध्ये पुन्हा मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची एकत्रित बैठक होणार आहे. सकाळी साडेबारा वाजता मनसेच्या कार्यालयात या बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. दोन दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यालयात ही बैठक आधी झालेली होती. दोनही पक्षांकडून शहरात काढण्यात येणाऱ्या निषेध मोर्चाच्या नियोजनासंदर्भात आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल. सोबतच दोनही पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मोर्चाची तारीख आणि वेळ ठरण्याची या बैठकीच्या माध्यमातून शक्यता समोर येते आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा ही मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची एकत्रित बैठक साडेबारा वाजता ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीविषयी अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, कधीपर्यंत ही बैठक सुरू होईल आणि नेमकं काय घडू शकतं या बैठकीत?
साधारणपणे साडेबाराच्या दरम्यान ही बैठक मनसेच्या कार्यालयामध्ये पार पडणार आहे. मागील वेळेला जर बघितलं तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या शालिमार येथील कार्यालयामध्ये ही बैठक पार पडलेली होती. नाशिक शहरातील जे नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत त्याला घेऊन खरं तर मनसे आणि ठाकरेंची shivsena ही एकत्र येत मोर्चा काढते आणि त्याच मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये वेळ आणि तारीख ही निश्चित केली जाण्याची शक्यता दाट आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर अद्यापही ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा झालेली नसताना नाशिकमध्ये मात्र मनोमिलनाच्या बैठका पार पडते आणि त्याचाच एक भाग म्हणून आता या मोर्चाचं देखील आयोजन केलं जात आहे. गौरी.
नक्कीच किरण, या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.